पाटील नमस्कार, आपलं नाव सांगा, गावात.
नमस्कार काळे साहेब. भगवान देवीदास तायडे, राहणार आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
बर, आपण इथं व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला मला वाटतं वीस दिवसापूर्वी आपण अल्ट्रासीड आणि ऑल क्रॉप हे औषध दिलं होतं, ते कशासाठी घेतलं होतं आपण सांगू
हो हो आपण अं, भरपूर सड लागली होती आपल्या प्लॉटला.
सर? ही सड दाखवा.
पुरं या असा सरडा होता, कमीत कमी जवळपास तीन एक गुंठे आरामशीर सरडं होतं.
हम्म सडला होता. हम्म
बाकीच्याला बी भरपूर सड लागली होती. दोनच दिवसात सड पांगली होती, दोन दिवसात.
हा, दोन दिवसामध्ये, म्हणजे ज्यावेळेस पाऊस चालू होता.
हा, पाऊस चालू होता पूर्ण. हे बघा, हे बेड आहे ना, पुरे लेवल भरले होते.
हा हा पूर्ण भरलेले. हा, हे सर हे दाखवू शकता तुम्ही की पूर्ण बेड मध्ये किती पाणी होतं आजही.
हा, हे बघ, अजून बी इंडियाने तशाचे पावसाच्या जे भरलेले होते ते.
हा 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 आणि त्यानंतर आपण अल्ट्रासीड आणि ऑल क्रॉप सोडलं, तर मग त्याचे रिझल्ट काय वाटले तुम्हाला?
हो हो त्याचे रिझल्ट मला एवढे जबरदस्त आले.
बस. हम्म
हे बा, बस बसेल अद्रकीला आहे ना, याचे फुटवे फुटले.
हा सर हे दाखवू शकता, हे निघालेले कोम.
हे बघा,
हे बघा शेतकरी मित्र, तुम्हाला वाटत असेल तर हे बघा, आपण सडलेले कोम आहेत.
पुरं बसेल अद्रकीला फुटवे.
हे बघा,
या पद्धतीनं
ही परिस्थिती ह्या ही परिस्थिती आपण अल्ट्रासीड आणि ऑल क्रॉप सोडल्याच्या नंतर झाली. पाहिजे तर आमचे भगवान भाऊ मित्र, शेतकरी मित्र यांच्या प्लॉटवर तुम्ही येऊन जाऊन बघू शकता. आता हे बघा, हे सडलेलंच तुम्हाला टोटल दाखवतोय. हे बघू शकता तुम्ही, इथं पण बघू शकता याला किती किती फुटवे निघालेत. हे सडल्याच्या नंतर, सड लागल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस अल्ट्रासीड आणि ऑल क्रॉप दिलं त्यानंतर निघालेली हे फुटवे आहेत. आणि ह्या प्रकारचे जर फुटवे निघत असतील तर याच्यापेक्षा दुसरं औषध मला नाही वाटत कुठंतरी असेल म्हणून. तुम्ही बघू शकता किती प्रकारचे किती फुटवे ह्या एका खोडाला निघालेले आहेत आणि माल बघा त्याच्यावरती कसा होतोय. पंधरा ते वीस दिवसामध्ये शेतकऱ्यांना हे रिझल्ट आहे. तुम्ही शेतकरी आपले समोरच आहे, त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती तुम्ही येऊ शकता, येऊन बघू शकता.
हे बघा, हे पुरं हे संख्येच वेळ आहे बसलेले.
हे बघा, हा हे बघा बसलेले सगळे बेड, त्याला फुटवे निघालेत. यात हिरवेपणा आला भगवान भाऊ, नाही का?
हा, लगे बेस्ट क्वालिटी धरली त्यांना आणि बाकी ठिकाणी पांगलंच नाही.
हा हा आणि सर सर तुम्ही बाकी प्लॉट पण दाखवू शकता. बाकीचे काय रिझल्ट वाटले भगवान भाऊ?
आता इटलोड जे सड लागली होती तुम्ही, ही जाग्यावर स्टॉप झाली.
हा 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 हा
हा माझ्यावाला प्लॉट आहे, याच्यात बाकी ठिकाणी कुठंही सड लागली नाही.
हा
एक ठिकोळा त्या तिथं लागलं होतं तर ते जाग्यावर थांबून गेलं.
जागेवर थांबलं.
हा,
हा, आणि अद्रकीच्या डेव्हलपमेंट मध्ये काही फरक वाटले का? म्हणजे अद्रकीत
जवळपास नव्वद टक्के अद्रक एक चार पाचच दिवसात अशी झाली ती काळी चार. आता तरी थोडी पावसामुळे पिवळी पडल्यावानी झाली.
हा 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 म्हणजे त्याच्यावरती आता थोडीशी आळा आपल्याला स्प्रे करावं लागणार आहे.
हा,
सर तुम्ही पूर्ण प्लॉट दाखवू शकता, थोडंसं पलीकडे जा म्हणजे लोकांना बेड दिसतील.
आणि हे बघा, याच जाग्यावर तर स्टॉप होऊन गेलं हे लागलेलं.
हा हा हे जागेवरती स्टॉप झालं. शेतकरी मित्र, स्वतः शेतकरी सांगताय, तुम्ही आळंदला येऊन यांच्या प्लॉटवरती बघू शकता. आणि प्लॉटचा जो वीस दिवसापूर्वी आपला प्लॉट कसा होता आणि आज प्लॉटमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
वीस दिवसाचे बी फोटो दाखवतो मी.
हा
वीस दिवस तर झाले बी नसन औषध सोडायला, पंधरा ते सोळा दिवस झाले असन जवळपास.
हा पंधरा ते सोळा दिवस झाले. हा हा
हा, त्याच्या बादमध्ये अद्रकीत काही आलो पण नाही आणि दुसरं औषध टाकलं पण नाही.
हा टाकलं पण नाही.
नाही
बर, दुसरं कुठलंही औषध तुम्ही सोडलं नाही मग.
नाही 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 काहीच नाही लगे.
आणि आता जो प्लॉट दिसतो याच्या पूर्वी प्लॉट होता कसा?
लगे बारीक बारीक हे होते लागले तर मी त्याचा फोटो दाखवू शकतो.
हा टाकू शकता तुम्ही की बा त्याचे फोटो छोटे, म्हणजे अद्रक छोटी होती, आता तुम्हाला असं वाटतं की काही दिवसात बेड मिळतील.
हा हो हो
आणि याच्यानंतर तुम्ही दुसरं काय, म्हणजे याच्या अगोदर तुम्ही औषध सोडल्याच्या नंतर दुसरं काही केलं नाही, दुसरं
नाही नाही काहीच नाही, लगे वावरात सुद्धा आले नाही त्या- त्याच्यानंतर काहीच नाही.
निंदणी खुरपणी आऊ थाकणे
हे बघा, हे असं गवत गवत झाला औषध सोडत त्यावेळेसला निंदणी चालूच होती, त्याच्यानंतर वावरात आलोच नाही आम्ही.
तर ती आलेच नाही कुठल्याही प्रकारचं आऊत.
नाही नाही काहीच नाही
आणि मी पुन्हा तुम्हाला आज सांगितलं की आऊत हाकू नका आणि निंद निंदायचं पण बंद सांगितलेलं आहे, बरोबर.
नाही नाही आता आऊट लगे बंद. चालन चालन काहीच अडचण
तुम्हाला मी सांगितलं की नवरात्रीपर्यंत आपल्याला निंदायचं पण नाही आणि आऊत पण हाकायचं नाही. शेतकरी मित्र, मी वारंवार एक गोष्ट प्रत्येक शेतकऱ्याला ज्यावेळेस शेतकरी भेटतो त्यावेळेस एक गोष्ट नेहमी सांगत असतो की आपल्याला शेतामध्ये आऊत याच्यासाठी हाकायचं नाही किंवा खुरपणी याच्यासाठी करायची नाहीये. तुम्ही बघू शकता तुमच्या प्लॉटमध्ये, तुम्ही जाऊन स्वतःच्या प्लॉटमध्ये असं नॉर्मली उकरून बघा, तुम्हाला मुळ्या सापडतील वरती आलेल्या. आणि ह्या मुळ्या जर कदाचित हवेत आल्या या यांना हवेतलं नत्र जर कदाचित घेतलं, जे आज हवेत आर्द्रता असल्यामुळं नत्राचं प्रमाण खूप असतं आणि नत्र जर झाडानं घेतलं, आल्याच्या झाडानं, तर सड वाढण्यासाठी खूप चांगलं औषध नत्र आहे आणि त्यामुळं सड वाढते. म्हणून मी वारंवार एक गोष्ट सांगत आलोय की केव्हाही प्लॉटमध्ये कुठल्या प्रकारचा आऊत हाकू नका. कोणी म्हणतं मला पॉवर ट्रीला हाकायचंय, माती लावायची. आज तुमच्या शेतामध्ये एवढा माल तयार झालेला नाही की तुम्ही माती लावण्याची त्याला आवश्यकता आहे. ज्यावेळेस माती लावायची आवश्यकता आहे आपण त्यावेळेस नक्की लावू शेतकरी मित्र हो, पण तुम्ही आता आऊत हाकणे आणि खुरपणी या दोन्ही गोष्टी बंद करा. ज्यावेळेस ह्या बंद होतील तर सडीला ऑटोमॅटिक थोडा तरी परिणाम होईल. आणि त्यानंतर अल्ट्रासीड आणि ऑल क्रॉप जर सोडलं तर शंभर टक्के सड थांबती. आमचे शेतकरी मित्र भगवान तायडे, आळंद यांचं गाव आहे, तुम्ही कधी यांच्या प्लॉटवरती येऊ शकता, रस्त्यावरती प्लॉट आहे आणि बघू शकता. आणि त्यांनी त्यांचं मनोगत सांगितलं की बा माझा प्लॉट थांबलाय. भगवान भाऊ, तुम्ही लोकांसाठी काय संदेश द्याल? तुम्हाला काय वाटतं लोकांनी औषधाबद्दल तुमचं मत काय?
हे बघा, मी कमीत कमी
आणि भगवान भाऊ भगवान भाऊ मी तुमच्या प्लॉटवर आलोय, व्हिडिओ बनवतोय म्हणून खरं आपलं खोटं बोलू नका. तुम्ही बोलत असताना जे आहे ते सत्यच सांगा, कारण तुमच्यामुळे दुसरा शेतकरी फसायला नको. ह्या गोष्टी ह्या मताचा मी आहे, त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याला चुकीचा संदेश जाणार नाही. आमच्या औषधासाठी शेतकऱ्याला चुकीचं काहीही सांगू नका.
हे बघा, मी ते चार ते पाच वर्षापासून सनी अद्रक या पिकात आहे.
हम्म
गेल्या वर्षी माझं अडीच तीन एकर क्षेत्र होतं अद्रकीचं.
हा
सड लागल्याच्या नंतर ती सड कंट्रोलमध्ये आणता आणता आम्ही अद्रक काढून टाकली.
हम्म काढून टाकली, पण कंट्रोल मध्ये नाही आलं.
पण या वेळेसला यश औषधाचा पॉवर असा बी दिसला की तुम्हाला प्रत्यक्ष दाखवून दिलं की अशी अशी सड जागेवर थांबली, पुढं लागती ना लागती, हे माझं नशीब राहिलं, एवढं काही सांगू शकत नाही. पण या औषधानं आहे ना बिलकुल सड जाग्यावर थांबली म्हणजे थांबली. आता लोक आता तुम्हाला जसं वाटायचं शेतकरी मित्र हो, तुम्ही तुमच्या हिशोबानं तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता.
धन्यवाद. हा ठीक, धन्यवाद भगवान भाऊ, आभार.
धन्यवाद.